आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात दारू पिण्यासाठी पैसे दिले नाहीत या कारणावरून चिडून डोक्यात दगड घालून विजय जनार्दन सरदेसाई याचा खून केल्याच्या आरोपातून संशयित काशिम शेख व इस्माईल शेख, दोघे राहणार स्वामीमळा इचलकरंजी, या दोघांची इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश यांनी सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. संशयिताच्या वतीने ॲडव्होकेट मेहबूब बानदार व ॲडव्होकेट अनिल रुईकर यांनी काम पाहिलं. दिनांक तीस जून दोन हजार अठरा रोजी रात्री साडेआठ ते एक जुलै दोन हजार अठरा पहाटे सव्वा पाचच्या पूर्वी विजय सरदेसाई याला फरांडेमळा कबनूर येथे बोलावून दारू पिण्यास पैसे का दिला नाहीस म्हणून संशयित आरोपींनी विजय सरदेसाई याच्या डोक्यात दगड घालून ठार मारलं व याबाबत संशयित आरोपी इस्माईल शेख याने त्याचे मालक विलास माने व शिवाजी माने यांना त्याच रात्री घरी जाऊन कबुली जबाब दिला. त्यानंतर सदर माने बंधूंनी त्याला पोलीस स्टेशनला घेऊन गेले. तदनंतर घटनास्थळ पंचनामा झाला, प्रेत ताब्यात घेण्यात आलं व त्यानंतर मयताच्या आईने शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये एक जुलै दोन हजार अठरा रोजी फिर्याद दिली. सदर फिर्यादच्या अनुषंगाने उपरोक्त दोन्ही संशयित आरोपींना अटक करण्यात आली. तपासाच्या दरम्यान मयत व फिर्यादी हे ज्या ठिकाणी त्या रात्री फिरले होते त्या सर्व साक्षीदारांचे तपास टिप्पण नोंदवण्यात आले व दोषारोपपत्र न्यायालयात पाठवण्यात आलं. सदर प्रकरणाची सुनावणी इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश सो यांच्या समोर सुरू झाली. बचाव पक्षातर्फे मृतदेहाचा पंचनामा व शवविच्छेदन अहवाल मान्य करण्यात आला. सरकार पक्षातर्फे एकूण आठ साक्षीदार तपासण्यात आले. त्यामध्ये तपासी अधिकारी मुळीक, कबुली जबाबावरचे साक्षीदार, शेवटचे एकत्र पाहिलेले साक्षीदार, फिर्यादी, पंच यांचा समावेश होता. मात्र कबुली जबाबामध्ये विसंगती आहे, साक्षीदाराच्या जबाबात विसंगती आहे.
ओळख परेड नाही, हेतू साध्य होत नाही, तपास एकतर्फी केलेला आहे, परिस्थितीजन्य पुराव्याची साखळी पूर्ण होत नाही, हा बचाव व युक्तिवाद संशयित आरोपीचे वकील ॲडव्होकेट मेहबूब बानदार व ॲडव्होकेट अनिल रुईकर यांनी मांडला. संशयित आरोपी इस्माईल शेख याच्या वकील ॲडव्होकेट मेहबूब बानदार यांनी त्यांच्या युक्तिवादाच्या समर्थनार्थ सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालय यांचे एकूण सहा महत्त्वाचे न्यायनिवाडे सादर केले. त्यानुसार आरोपीच्या विरोधात गुन्हा साबित होत नाही हा बचाव मांडला. सदर दोन्ही वकिलांचा युक्तिवाद व कोर्टासमोरील पुरावा याचे एकत्रित मूल्यांकन करून न्यायालयाने दोन्ही आरोपींची निर्दोष मुक्तता केली.